गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचे OO Academy या लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये 620 पदाची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. यामधील जे महत्व सर्वात जास्त पदाकरिता ज्याचं नाव आहे लिपिक, लिपिक पदाकरिता 131 135 पद आहेत, सर्वाधिक पदे आहेत. याकरिता टायपिंग सर्टिफिकेट लागणार आहे का? तर लागणार आहे तर कोणते सर्टिफिकेट तुम्हाला आवश्यक आहेत? मराठी, इंग्लिश का दोन्ही एकच पाहिजेत का दोन्ही कंपल्सरी आहेत? तसेच याच्या जागा किती आहे, डिस्ट्रीब्युशन, पात्रता काय असणार आहे, शैक्षणिक अर्हता, वयोमर्यादा किती राहणार आहे, या संपूर्ण बाबी संदर्भात या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती सांगितली जाणार आहे. त्याकरिता आपल्याला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, तसेच जर आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. त्या अगोदर नवी मुंबई मनपामध्ये क्लर्क असेल, JNM, ANM, staff nurse आहे, MPW, औषध निर्माण अधिकारी या सर्व पदाकरिता जाहिरात प्रसिद्ध झाली. यापैकी कोणत्याही पदाकरिता तुम्हाला बॅच जॉईन करता येणार आहे. 2000 रुपयामध्ये तुम्हाला वर्षभराकरिता ही बॅच अवेलेबल असणार आहे. तांत्रिक विषयासहित ही बॅच असेल. यामध्ये तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव, टेस्ट सिरीज, ईबुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये दिले जाणार आहेत. व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा आहे. लेक्चर आपण अनलिमिटेड वेळा पाहू शकणार आहात. तर याकरिता आपल्याला 8329588625 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपला जास्त वेळ न घेता जे अपडेट जाहिरातीमध्ये नमूद केल्याप्रमाणे तुमचा फॉर्म भरण्याचा तारीख 28 मार्च पासून सुरू झालेला आहे. 11 मे पर्यंत तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. तर या ठिकाणी बघूया आपण लिपिक टंकलेखक गट क चं पद आहे 19,900 ते 63,200 पर्यंत तुमचं पेमेंट सॅलरी असणार आहे. 135 पदाची ही जाहिरात आहे लिपिकची. ओके, एकूण 620 आहे, परंतु त्यामधील लिपिक पदाकरिता 135 आहेत लिपिकचे. त्यामुळे खुला प्रवर्ग 1000 रुपये आहे, कॅटेगरी करिता 900 रुपये फी फॉर्म भरण्याची. लिंक पण आपण टाकलेली आहे, तुम्ही एकदा चेक करून घेसाल. ओके, त्या अगोदर आपण बघूया यामध्ये शैक्षणिक पात्रता किती असणार, काय असणार आहे, कोणते विद्यार्थी फॉर्म भरू शकतात, टायपिंग आवश्यक आहे का, कोणत्या विद्यार्थ्यांना टायपिंग आवश्यक नाहीये किंवा MS-CIT लागणार आहे का, संपूर्ण माहिती तुम्हाला या ठिकाणी दिली जाणार आहे. तर यामध्ये महत्वाचं जे पद आहे सर्वांकरिता एनी ग्रॅज्युएशन आहे, सांख्यिकी सहाय्यक, त्यानंतर आहे 135 पदाचं. अभ्यासाला सर्वांनी सुरुवात करायची आहे, कारण कमी कालावधी तुम्हाला कालच सांगितल्याप्रमाणे मिळणार आहे. 1-1.5 महिन्याचा तुम्हाला फक्त फॉर्म भरण्याचा, त्यानंतर लगेच तुमची एक्झाम कंडक्ट केली जाणार आहे आणि कोणत्या कंपनी मार्फत कधी एक्झाम होणार आहे त्याचा पण तुम्हाला अपडेट दिलेला आहे. ओके, तर यापैकी ग्रंथपाल, वायरमन, ध्वनिचालक, त्यांचं आहे. हा, लिपिक टंकलेखकचा आलेला आहे. डिस्ट्रीब्युशन बघूया आपण एकदा, कोणत्या कास्टला किती जागा आहेत. टोटल जागा आहेत 135, त्यापैकी खुला प्रवर्गाला 44 जागा आहेत, त्यापैकी सर्वसाधारण 15 जागा आहेत, महिलांकरिता 13 आहेत. त्यानंतर माजी सैनिकला 7, अंशकालीनला 4 जागा आहेत, खेळाडूला 2, प्रकल्पग्रस्तला 2 जागा आहेत, अनाथ 1 जागा आहे. ओके, त्यानंतर ओबीसी EWS ला टोटल 14 जागा आहेत. त्यानंतर SEBC ला 14, OBC ला 25 जागा आहेत, विमाप्रला 1, NTB ला 2 जागा, NTC ला 4, 5 आणि NTD ला 4 जागा आहेत. त्यानंतर विजय अ ला ए ला 4 जागा आहेत. त्यानंतर SC करिता 10 जागा आणि ST करिता 12 जागा. त्यानंतर प्रत्येक याला सर्वसाधारण माजी सैनिक असेल, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त यांना पण डिस्ट्रीब्युशन दिलेलं आहे. प्रत्येक कॅटेगरीचं तुम्हाला बघता येईल, PDF आपण शेअर केलेलीच आहे. त्यानंतर महत्वाचं आहे तुमच्याकरिता शैक्षणिक अर्हता किती राहणार आहे. तर मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी, म्हणजे तुम्ही आर्ट, कॉमर्स, सायन्स कोणत्याही शाखेमधून उत्तीर्ण झाला असाल तरी तुम्हाला फॉर्म भरता येतो. तसेच मराठी टंकलेखनाचे किमान 30 शब्द म्हणजे मराठी टायपिंग 30 आणि प्रति मिनिट व इंग्रजी टंकलेखन किमान 40 शब्द, इंग्लिश 40, म्हणजे या ठिकाणी तुम्हाला ऑर दिलेलं नाहीये, दोन्ही सर्टिफिकेट मराठी 30 आणि इंग्लिश 40 असणे गरजेचं आहे. तसेच वेग मर्यादा, शासकीय प्रमाणपत्र धारण, तसेच मराठी भाषेचे ज्ञान, म्हणजे या ठिकाणी तुम्हाला अनुभव आवश्यक नाहीये. आणि MS-CIT पण असणे गरजेचं आहे, अपलोड करावं लागणार आहे. ज्या यांचं लग्न झालेले महिलांचं त्यांचं मॅरेज सर्टिफिकेट तसेच गॅजेट मध्ये नाव नोंद दोन्हीपैकी एक असेल तरी चालेल. आधार कार्ड, तुम्हाला डॉक्युमेंटची लिस्ट तर मी पूर्ण सांगितलेली आहे. याचा अभ्यासक्रम पण सोपा आहे. लिपिक टंकलेखकचा 4च विषय दिलेले आहेत, त्यामुळे तुमच्याकरिता सरळ सेवा भरतीप्रमाणे आणि जागा भरपूर आहेत, त्यामुळे लागण्याचे चान्सेस जास्तीत जास्त असणार आहेत. कट ऑफ पण थोडाफार कमी, बाकी पदापेक्षा कमी राहणार आहे. ओके, याचा आपण एकदा सिलेबस बघूया. लिपिक टंकलेखक क्लर्कचा, कक्ष सेविका, लेखा लिपिक, हा लिपिक टंकलेखक गट क आहे. यामध्ये एकूण प्रश्न 100 200 गुण असणार आहेत. एका प्रश्नाला 2 गुण, 2 तासाचा अवधी दिला जाणार आहे, 120 मिनिटाचा. आणि प्रश्नांचं स्वरूप असणार आहे वस्तुनिष्ठ बहुपर्यायी. प्रश्नांची काठिण्य पातळी पदवी दर्जाची असणार आहे, मीडियम टू हार्ड लेवलचे क्वेश्चन असणार आहेत. यामध्ये मराठी 15 प्रश्न, इंग्लिशचे 15 प्रश्न, 15 दोन्ही 30, सामान्य ज्ञानचे 15 आणि बौद्धिक चाचणीचे 15, 15 चौक 60, 60 दोन्ही 120 मार्क आणि संबंधित विषय म्हणजे 40. तर तुम्हाला संबंधित विषयामध्ये काय दिलं जाणार आहे या ठिकाणी? नवी मुंबई महानगरपालिकेचा इतिहास, त्या संदर्भात जे महत्वाचा कायदा आहे, अजून त्यांनी पूर्ण सिलेबस दिलेला नाही, टॉपिक कोणते आहेत, संबंधित विषय म्हणजे टेक्निकल सब्जेक्ट असणार आहेत. तर तेच मुंबई महानगर बृहन्मुंबईची पण जाहिरात प्रसिद्ध झाली होती, त्या ठिकाणी पण त्यांचा जो ऍक्ट आहे आपल्याला अभ्यासायला होता, त्याप्रमाणेच त्याचा इतिहास असेल, भूगोल, ते पण आपल्याला अभ्यासायचा आहे. तर याचे पण 40 म्हणजे 80 मार्काकरिता तुमचं संबंधित विषय आहे, महत्वाचं हेच आहे. यामध्ये जर चांगले मार्क पडले तर तुमचं हमखास सिलेक्शन होणार आहे. ओके, बाकी ठिकाणी 4 विषय असायचे, परंतु या जाहिरातीमध्ये संबंधित विषय प्रत्येक पोस्ट करिता दिलेला आहे. ओके, हे पूर्ण तुम्हाला लक्षात आलं असेल. पद आपण पात्रता सांगितलेली आहे, टायपिंग सर्टिफिकेट लागणारच आहे, कंपल्सरी आहे. MS-CIT कोणाला लागणार नाही, ज्यांचं बीसीए झालेला आहे, बीसीएस झालेला आहे, कम्प्युटर इंजिनिअरिंग झालेला आहे किंवा IT झालेला आहे, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी मधनं डिग्री मिळवलेली आहे, त्या विद्यार्थ्यांना MS-CIT certificate लागणार नाहीये, परंतु टायपिंग सर्टिफिकेट सर्व विद्यार्थ्यांना कंपल्सरी आहे. एनी ग्रॅज्युएट स्टुडंट फॉर्म भरू शकतात. ओके, ज्यांचा आता पासआउट, ज्याची परीक्षा अजून बाकी, परीक्षा झालेली आहे, निकाल बाकी आहे, निकाल लागेपर्यंत वाट बघा आणि फॉर्म भरण्याच्या 2 दिवस अगोदर अंतिम दिनांकाच्या जरी तुम्ही फॉर्म भरला, तुमच्याकडे सर्टिफिकेट असेल तरी चालेल. ओके, त्यानंतर जे तुम्हाला सांगितलेले आहे बॅच नवी मुंबई मनपामध्ये ज्या जागा निघालेल्या आहे वेगवेगळ्या पदाकरिता, तर लिपिकची पण टेक्निकल सब्जेक्ट सहित बॅच उपलब्ध आहे. याकरिता फक्त आपल्याला 8329588625 वरती कॉन्टॅक्ट करायचा आहे, आपल्याला संपूर्ण इन्फॉर्मेशन शेअर केली जाणार आहे. ओके, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक करायचा आहे, आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. ओके, thank you सर्वांचे.